आज मी या ठिकाणी खास आपल्या सर्वांचं स्वागत आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना एक नवा हुरूप देण्यासाठी या ठिकाणी हजर झालेलो आहे. तुम्हाला माहीत असेल की मागच्या महिन्यामध्ये आपल्या सर्व महाराष्ट्रातील शाळांचं एक अभियान अंतर्गत एक स्पर्धा झाली. त्या स्पर्धेचं नाव असं होतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान स्पर्धा. ही जी स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये गेल्या वर्षी सुद्धा आपल्या शाळेनं उत्कृष्ट असा सहभाग नोंदवून गेल्या वर्षी सुद्धा एक बक्षीस पटकावलं आणि या वर्षी सुद्धा या पूर्ण अभियानामध्ये सगळे निकष पूर्ण करत त्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक, तुमचे सर्व शिक्षक आणि तुम्ही विद्यार्थी या सगळ्यांचं त्यामध्ये गुणदान आहे. म्हणजे मुख्याध्यापकांनी स्वतः केलेल्या कार्या कार्यालयीन जी कामं आहेत त्याचं सुद्धा त्यामध्ये गुणदान आहे. तुमच्या शाळेतले जे शिक्षक आहेत, तुम्हाला शिकवणारे शिक्षक, त्यांनी घेतलेले जे उपक्रम असतील, त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तुमच्या शाळेमधल्या असलेल्या कृती असतील, त्याला सुद्धा गुणदान आहे. आणि तुम्ही विद्यार्थ्यांनी या अभियानामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा सहभाग नोंदवून तुम्ही सुद्धा त्यामध्ये हातभार लावलेला आहे. त्याचबरोबर तुमची शाळा व्यवस्थापन समिती याचंही त्यामध्ये योगदान आहे. आणि या सगळ्यांचा परिपाक म्हणून तुमचा यावर्षी अव्वल क्रमांक तालुक्यामध्ये मिळवला आहे. त्याबद्दल आपण तुम्हीच एकदा काय करायचे, आपल्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि आता आपला दोन वेळा क्रमांक आलेला आहे आणि दोन वेळा क्रमांक आल्यामुळे आपली जबाबदारी पण तेवढीच वाढलेली आहे. आता आपल्याला असंच पुढे जात पुढच्या वर्षी आपल्याला जिल्ह्यामध्ये सुद्धा टिकायचं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडं अवेलेबल आहेत. आपण जर थोडाफार त्याच्यामध्ये प्रयत्न केला तर पुढच्या वर्षी आपण जिल्ह्यामध्ये सुद्धा टिकू. यामध्ये या तुमचे जे सगळे शिक्षक आहेत त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक, आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक बी के कुलकर्णी सर, या सगळ्या उपक्रमामध्ये भाग घेणारे माने सर, त्यानंतर आमचे Rupnar sir, Aklod sir, Kakade sir, त्यानंतर योगेश सर, या सगळ्यांचंच यामध्ये खूप मोठं असं तुम्हाला माहीत आहे. सगळ्या सरांची सरांचा जो तुम्हाला जे परिचय झालेला आहे आणि याच्यामधून तुम्हाला माहीत आहे की ते तुमच्यासाठी खूप धडपडत असतात, तुमची गुणवत्ता वाढवण्यासाठी, तुम्हाला वे शिक्षणातून वेगवेगळ्या प्रकारचा आनंद देण्यासाठी आणि आनंद देत देत शिक्षण कसं घेता येईल यासाठी ते प्रयत्न करतात. या प्रसंगी फक्त मी एक या केंद्राचा केंद्र प्रमुख, एक या केंद्राचा एक प्रशासकीय नात्यानं कुटुंब प्रमुख, मी कालच येणार होतो, कालच आमचं बोलणं झालं होतं, परंतु काही थोड्याशा प्रशासकीय कामं होती आणि ती नियोजित अगोदर त्यांना तसा वेळ दिलेला होता, म्हणून कालच्या ऐवजी आज मी दादांना सांगितलं की आज नाही, आपण मी उद्या मुद्दाम येतो सकाळी आणि उद्या आपण त्या ठिकाणी सत्कार करू. तुमचं खूप खूप अभिनंदन. अशाच प्रकारची तुम्ही प्रगती करा असं मी या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक या सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार होईल. सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक, तुमचे कुटुंब कुटुंब प्रमुख आणि आमचे दादा आदरणीय डी के कुलकर्णी सर यांचा सत्कार होईल. मी त्यांचा स्वतः सत्कार या ठिकाणी करेन.